हाय सर्वांना. तर आज मी खूप छान असा उत्तप्पा बनवणार आहे आणि उत्तप्पा आमच्या दीदीसाठी बनवणार आहे. बरेच दिवस झाले मी व्हिडिओ नाही काढले आहे. तर आमच्या दीदीसाठी रेसिपी बनवत असते, पण खूप घाई असते, त्यामुळे मी शूट नाही करत. आणि आज म्हटलं चला पटकन होणारी आहे तर तुम्हाला दाखवावी. इथे मी उत्तप्पा बनवण्यासाठी जे साहित्य घेतलंय ते टोमॅटो, कांदा, या वाटीमध्ये दही घेतलंय, कोथिंबीर, हिरवी मिरची आणि इथे पीठ घेतलंय. तर हे जे पीठ आहे हे मी असं दळून ठेवलेलं आहे. म्हणजे आयत्या वेळी जेव्हा मला डोसा, उत्तप्पा, इडली बनवायची असेल त्यावेळेस मी 2 तास अगोदर किंवा आपण इन्स्टंट पण बनवू शकतो, जास्त थोडंसं दही टाकून आणि छान उत्तप्पे, डोसे बनतात याचे. तर या पिठाचं प्रमाण असं आहे की मी 3 ग्लास तांदूळ धुवून वाळवलेले आहेत आणि त्यामध्ये 1 ग्लास उडीद डाळ धुवून वाळवलेली आहे आणि ते गिरणीत मिक्स करून दळलेलं आहे. तर इथे मी आता वाटीभर हे पीठ घेतलंय आणि हे मी याच्यामध्ये असं टाकून घेते. आणि एवढ्या पिठामध्ये मी 2 चमचे दही टाकते. 2 चमचे दही टाकले आणि ते आता मी असं मिक्स करून घेते. हे अशा पद्धतीने मिक्स करायचं. जसं आपण भज्याच्या पिठासाठी पीठ मिक्स करतो त्या पद्धतीने हे असं मिक्स करायचं. याच्यामध्ये हे चवीपुरतं मी एवढं मीठ टाकते. तवा माझा तापलेला आहे, आता त्यावर थोडंसं तेल टाकते मी. तर मी आता तव्यावर ते टाकलंय आणि त्यामध्ये मी आता हे सर्व साहित्य असं मिक्स केलेलं टाकून देते. हे असं थोडंसं दाबून द्यायचं आणि उत्तप्पा थोडासा जाडच काढायचा. थोडंसं कडेंनी तेल सोडायचं. आता मी याला उलटवून देते. हे बघा, खूप छान निघतोय. तर आता मी याला उलटवून देते. तर आता याला मी चौकडून असं थोडंसं तेल सोडते आणि कमी गॅसवरच थोडंसं शिजवून देते. तर अशा पद्धतीने मी बनवला आज उत्तप्पा. व्हिडिओ आवडली तर लाईक करा. Bye bye.